जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 क सर्वसाधारण महिला राखीव मधून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या सामाजिक कार्यकर्त्या, भाजपा सदस्य आणि तुळजाई सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा सविता करण गायकर यांच्या परिचय व प्रचार पत्रकाचे अनावरण नुकतेच भारतीय जनता पार्टी कार्यालय, नाशिक येथे जलसंपदा मंत्री व कुंभमेळा मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष सुनील केदार, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर प्रभाग क्रमांक 9 मधील छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील तुळजा भवानी मंदिर परिसरात मतदारांसमोर पत्रकांचे सार्वजनिक अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे, शहर सरचिटणीस रेशमी हिरे बेंडाळे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, भाजपा ज्येष्ठ नेते रामहरी संभेराव, प्रभारी शिवाजी आप्पा सहाने, माजी मंडल अध्यक्ष भगवान काकड, माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते प्रेम पाटील, अर्चना तुपलोंडे, नवनाथ शिंदे, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, मंगला खोटरे, भारती माळी, प्रियंका गायकर, गिरीश आहेर, संजय तुपलोंडे, वैभव दळवी, अविनाश गायकर, प्रितेश पाटील, दत्ता महाराज पवार, दिनेश जाधव, दादासाहेब जोगदंड, अमोल शिंदे, अमोल देवरे, भारत पिंगळे, योगेश पाटील, महेश हिरे, रोहन सपकाळे, सागर मोहिते तसेच विविध पदाधिकारी, युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजप इच्छुक उमेदवार सौ सविता करण गायकर म्हणाल्या, 2017 मध्ये आपण दिलेल्या भरघोस पाठिंब्यामुळे माझा विजय थोडक्यात राहिला. तरी देखील 7-8 वर्षात मी प्रभागातील सामान्य नागरिक, महिला आणि युवकांच्या गंभीर समस्या सोडवण्यासाठी सातत्याने काम केले आहे. आज या परिचय व प्रचार पत्रकाद्वारे माझा प्रभाग विकासाच्या विजनची मांडणी करत आहे. त्यापुढे म्हणाल्या, या प्रभागात निर्माण झालेली मक्तेदारी व हुकुमशाही मोडण्यासाठी माझी उमेदवारी असेल. नागरिकांच्या मूलभूत गरजा, सुविधा व प्रलंबित समस्या सोडविणे हेच माझे पहिले आणि अंतिम ध्येय आहे. यावेळी मतदार राजा माझ्यासोबत आणखी ठामपणे उभा राहील याचा मला पूर्ण विश्वास आहे. भाजपकडून अधिकृत उमेदवारी मिळेल याबाबत त्यांनी दृढ विश्वास व्यक्त केला. तसेच आगामी गाडी भेटीमध्ये प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडविण्यासाठी कटिबद्ध राहण्याचे आश्वासन यावेळी त्यांनी दिले आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
2 मिनिटं मला घेऊ दे ना, थांबा ना 2 मिनिटं.
नमस्कार, जय श्रीराम. सन्माननीय सर्व माझे बंधू भगिनी, आज प्रचारपत्रकाचं आपण तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन जी सुरुवात केलेली आहे, त्या सुरुवात करत असताना आईचा आशीर्वाद घेऊन तसंच बाकी सगळ्यांनी आशीर्वाद देत आज आपण प्रभागामध्ये परिचयपत्रक वाटण्याची आपण सुरुवात करतोय. गत वेळेस 2017च्या इलेक्शनमध्ये प्रभागातील सगळ्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, त्यांनी भरपूर प्रमाणात मला मतदान दिलं, त्याचे मी प्रथमतः सगळ्यांचं आभार व्यक्त करते. पण थोड्या मतांवरून जो पराभव झाला त्याची जी उणीव राहिलेली आहे ती ह्यावेळेस सगळेच मला आशीर्वाद देऊन आणि मतदानाच्या याच्यामध्ये ती उणीव भरून काढतील. आणि त्यांचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला तडा न जाऊ देता म्हणजे 7 ते 8 वर्षापासून मी त्यांच्यासोबत प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्यासोबत राहिलेले आहे आणि त्यांच्या काही समस्या असतील त्या पण जाणून घेतलेल्या आहेत. तसं बघायला गेलं तर ज्येष्ठांसाठी प्रभागामध्ये काही केलेलं नाही आहे, बऱ्याच काही गोष्टी महिलांसाठी पण नाही आहे, बँका नाही, बऱ्याच काही गोष्टी ज्या प्रभागात नाही आहे त्या करण्याच्या अनुषंगाने मी जो मानस ठेवून निवडणुकीसाठी उतरले आहे त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीने पण विश्वास दाखवून जर मला ह्यावेळेस उमेदवारी करण्याची जी संधी दिली तर त्यांच्या संधीचं सोनं मी नक्की करेल. आणि प्रभागामध्ये ज्या काही दहशतवादी वातावरण आहे त्या भयमुक्त करण्यासाठी मी प्रयत्न करेल. जो प्रभागामध्ये दडपशाही आहे ती मिटवून काढण्याचा प्रयत्न माझा राहील. सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद करते की सगळ्यांचं माझ्यासाठी आले, इथे उपस्थिती दर्शवली, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते.
प्रभागातील कुळदैवत आई तुळजा भवानी या मंदिरामध्ये प्रभाग क्रमांक 9 मधून माझ्या पत्नी सौ.सविता करण गायकर या भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून या प्रभागातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. पक्षाने आमच्यावर जर विश्वास टाकला तर तो विश्वास सार्थ ठरविण्यासाठी आम्ही पक्षाच्या माध्यमातून जनतेला काय देऊ इच्छितो, या नागरिकांची आम्ही कशा पद्धतीनं सेवा करू, या माहितीचं हे परिपत्रक आजपासून प्रत्येक घरामध्ये प्रत्येक मतदाराच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्या समस्यासुद्धा जाणून घेणार आहोत आणि आमचं विजनसुद्धा त्यांच्यासमोर ठेवणार आहोत. आपल्याला माहीत आहे हा प्रभाग दहशतीच्या खालचा प्रभाग आहे आणि त्या दहशत करणाऱ्यांवर जर एखादा व्यक्ती बोलला तर त्यांच्या पोटात इतकं पोटसूळ उठतं की जसं काय हा प्रभाग त्यांच्या नावावर केलेला आहे. या प्रभागात कोणी दुसरं बोलायचंच नाही, या प्रभागामध्ये कोणी कार्यक्रम घ्यायचे नाही, फक्त त्यांची सत्ता, त्यांचीच मालकी, त्यांचाच विकास. मी तर जाहीर या पत्रकातून आम्ही सांगितलेलं आहे, माझ्या पत्नीने याच्यातून सांगितलेलं आहे की तुम्ही कोणाचा विकास केला एकदा सांगा. अहो इथं आपण बघतोय या ठिकाणी अंगणवाडी आत्ता भरती आहे. त्या अंगणवाडीसाठी एक साधा आपण रूम त्या ठिकाणी बांधू शकलो नसेल तर हा विकास आहे का या प्रभागाचा? म्हणजे आता तिकडून नाही बोललं तर उद्याच लगेच त्यांची अंगणवाडी बंद करतील, असे पण लोक आहेत. म्हणजे जनतेचा विकास करायचा सोडून स्वतःचा विकास, स्वतःवर आलं की लगेच दुसऱ्यावर ढकलून मोकळं व्हायचं. या प्रभागामध्ये आता तुम्हाला सगळे तुम्ही पत्रकार आले, आपण सगळे आलो, एक तरी रस्ता चांगला आहे का? काल परवा आमच्या आमदार सौ सीमाताई हिरे यांनी या प्रभागात अनेक रस्त्यांचे कामं मंजूर केले. आम्ही प्रशासनाकडे त्याच्या संदर्भात वारंवार मागणी केली. कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी बळजबरीनं बोलवून घेतलं आणि लगेच त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन करून टाकलं. अहो तुम्ही 3-4 वर्षापासून नगरसेवकच नाहीये, तर तुम्हाला कोणी अधिकार दिला? म्हणजे दादागिरी फक्त काय प्रभागातली जनतेवर नाहीये, तर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांवर असेल, कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांच्या सगळ्यांवर दादागिरी करून दुसऱ्यानं केलेल्या कामांची सुद्धा स्वतः कशी लाल करून घ्यायची हे या लोकांकडून आतापर्यंत आम्ही बघत आलेलो आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीवर प्रभागातील लोक मनसोक्तपणे या ठिकाणी राहिले पाहिजे, त्यांचा प्रपंच केला पाहिजे, त्यांचा विकास साधला पाहिजे. या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, कारण भारतीय जनता पार्टीचे विचार हे तळागाळातील माझ्या सगळ्या जनतेपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचले पाहिजे. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या राज्याचे मुख्यमंत्री विकास पुरुष देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांचं कालच आपण या ठिकाणी बघितलं की या नाशिक शहराला एक विकासाच्या दृष्टिकोनातून जगाच्या नकाशावर आमचं नाशिक किती सुंदर आणि किती विकासाच्या दृष्टिकोनातून चाललं आहे याचा काल त्या ठिकाणी सगळे भूमिपूजन करून आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी, मला वाटतं ती या भारत देशातली सगळ्यात मोठी जिल्हा परिषद असेल, इतक्या सुंदर पद्धतीने कुंभमेळ्याच्या दृष्टिकोनातून नियोजन करणारे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सगळ्या सोबत कुंभमेळा मंत्री गिरीशभाऊ महाजन असतील, या मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई हिरे असतील, यांच्या सगळ्यांच्या विकास कामाचं व्हिजन घेऊन जनतेपर्यंत पोहोचणं, आपले विचार त्यांना सांगणं, या दृष्टिकोनातून या पत्रकाचं आज आम्ही आई तुळजाभवानीच्या चरणी त्या ठिकाणी आरती करत ते ठेवत तिच्याकडून आशीर्वाद घेतले की या अशा चुकीच्या लोकांना ज्यांनी त्या आईलाच या प्रभागातून उठवलं होतं लढ्यामध्ये एकत्र आलं पाहिजे. आम्ही पक्षाकडे विनंती करतोय, शेवटी पक्ष ठरवेल त्याला तिकीट मिळेल. आज काय कोणाचंही तिकीट काही कन्फर्म नाहीये, नाही तर परत याच्यावरच राजकारण सुरू व्हायचं का त्यांनी आजपासूनच पत्रक वाटायला सुरुवात केली आणि त्यांची उमेदवारी फायनल झाली, असं काही नाहीये. तर पक्षाचे ध्येय धोरणं, पक्षाने दिलेल्या जबाबदाऱ्या आम्ही पक्षाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवतोय. उद्या पक्ष तिकीट देईल नाही देईल, पक्षाचा पक्ष हा पक्ष असतो, पक्षाचे ज्येष्ठ त्याबाबत निर्णय घेतील, परंतु जनतेपर्यंत पोहोचून त्यांचा आपल्याच कामाचा आढावा जनतेला सांगणं हे आपलं कर्तव्य असतं. त्या दृष्टिकोनातून हे पत्रक आम्ही आज प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याची सुरुवात
आज आपण इथे या तुळजाभवानी मंदिरामध्ये या पवित्र प्रांगणात सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टीला मानणारा जो नागरिक इथं जमा झालेला आहे. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे देशामध्ये उल्लेखनीय असा विकासाचा रथ जो चालू केलेला आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आज आपण सर्वजण इथं उपस्थित झालेलो आहे. राज्यामध्ये देवेंद्रीचं सरकार आहे, ते खूप चांगलं असं जनतेचे खूप असे चांगले कामं करीत असतात आणि आपल्या लाडके आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या नेतृत्वाखाली इथं मतदारसंघामध्ये खूप असे विकासाचे कामं हे चालू आहे आणि शहराध्यक्ष श्री सुनीलजी केदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी नाशिक महानगरपालिकेची निवडणुकीची अशी आम्ही तयारी करीत असतो आणि आमच्या भगिनी सविता करण गायकर ह्या आमच्या भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या एक सदस्य आहे आणि त्यांचं खूप असं सामाजिक कार्य हे मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यांनी आज त्यांच्या पत्रकाचं प्रकाशन आज इथं सर्वांच्या साक्षीने होत आहे आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या प्रकाशनासाठी आज इथं उपस्थित आहे आणि मला खरोखर असा आनंद वाटतो की इथं त्यांच्या सामाजिक कार्याची प्रचिती येते की इथं एवढा मोठा जनसमुदाय पाहून निश्चितच त्यांना भारतीय जनता पार्टी त्यांच्या कार्याची दखल घेईल आणि सर्व शिवाजीनगर वासीय प्रभाग क्रमांक 9चे सर्व मतदार बंधू भगिनी त्यांच्या पाठीशी नीट असे ठाम उभे राहतात.
आज या परिचय पत्रकाच्या माध्यमातून <clears throat> आमच्या या सविताताईंच्या मागे करण भाऊ गायकर सारखे आणि आमचे आमदार, लाडके आमदार आपले सीमाताई हिरे यांची ताकद यांच्या मागे उभी आहे. यांच्या माध्यमातून भावी काळामध्ये फक्त नगरपालिकेच्या ज्या सुविधा नागरिकांना मिळवून द्यायच्या तेवढ्यापुरतं यांचं काम मर्यादित राहणार नाही, तर इतरसुद्धा काही समस्या असतात, रोजगाराचे विषय असतील, वार्डाच्या प्रभागाच्या डेव्हलपमेंटचे विषय असतील, असे सुद्धा विषय हाताळले जातील. एवढंच.
तुळजाभवानी मंदिर येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता सौ सविता ताई गायकर यांच्या निवडणुकीच्या परिचय पत्रक आज या ठिकाणी शुभारंभ होत आहे. या कार्यक्रमाला आमचे
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.